जकेकूर इथून आलेले मुद्दलात घाटा धंदा उफराटा आपलाच काटा निघतोय असं म्हणणारे कवी PRAMOD MANE जकेकूर यांना बोलवतोय. ते शिक्षक आहे. कोरडवाहू हा त्यांचा कविता संग्रह, चांगली कविता ते लिहित आहेत. तर त्यांनी आपल्या दोन कविता वाचल्या.
कागद खचून भरलेली एक छोटी पेटी. मेलेल्या आजीच्या पेटीत सापडली कागद खचून भरलेली एक छोटी पेटी. विचकत बसलो इतिहासकाराच्या अधाशीपणानं बिल, पट्ट्या, पत्रिका, घाण खतं, जप्तीच्या नोटिसा, एक तीन पाच दहा पैशांच्या काही गिन्न्या. विचकत बसलो इतिहासकाराच्या अधाशीपणानं बिल, पट्ट्या, जन्मपत्रिका, घाण खतं, जप्तीच्या नोटिसा, एक तीन पाच दहा पैशांच्या काही गिन्न्या. एका शेतकरी कुटुंबाच्या अवनतीचे पुरावे कालखंडानुसार क्रमवार जोडता जोडता हाती लागला सज्जड बापाचा शाळा सोडल्याचा दाखला. एका शेतकरी कुटुंबाच्या अवनतीचे पुरावे कालखंडानुसार क्रमवार जोडता जोडता हाती लागला सज्जड बापाचा शाळा सोडल्याचा दाखला. इयत्ता दुसरीत सतत अनुपस्थितीमुळे नाव कमी. इयत्ता दुसरीत सतत अनुपस्थितीमुळे नाव कमी. दाखल्यावरील नोंदी बापाच्या, कुटुंबाच्या, पिढीच्या आयुष्याला अधोरेखित करून कंसात टाकणाऱ्या. दाखल्यावरील नोंदी बापाच्या, कुटुंबाच्या, पिढीच्या आयुष्याला अधोरेखित करून कंसात टाकणाऱ्या, कंसात टाकणाऱ्या. धन्यवाद. दुसऱ्या कवितेचं शीर्षक आहे ओल आटत गेली. रानातली काळी माती कुंड्यांमध्ये भिजत राहते. रानातली काळी माती कुंड्यांमध्ये भिजत राहते. शेतात उगवत आहेत बिल्डिंगा, पाट वाहतायत फ्लशमधून. शेतात उगवत आहेत बिल्डिंगा, पाट वाहतायत फ्लशमधून. मुंग्या वर वर चढत येतात दुसरा तिसरा मजला. मुंग्या वरवर चढत येतात दुसरा तिसरा मजला. आमच्या घरावर कुणी घर बांधले हे पाहायला. साप सरडे फिरत राहतात कंपाऊंडच्या बाहेरून. साप सरडे फिरत राहतात कंपाऊंडच्या बाहेरून. हा अडथळा कसा ओलांडायचा हे न कळून. हा अडथळा कसा ओलांडायचा हे न कळून. पक्षी बांधू पाहतात घरटं झाडं शोधून शोधून, शेवटी खिडकीच्या सांदीमध्ये ग्रिलमधून. ही प्लॉट पडलेली शेतं सजून बसलेत. ही प्लॉट पडलेली शेतं सजून बसलेत गिरायकाची वाट बघत एनएचा टिळा लावून. माझ्या मनमोकळ्या गावातून या तोंड चुकवणाऱ्या शहरात आलो. माझ्या मनमोकळ्या गावातून ह्या तोंड चुकवणाऱ्या शहरात आलो आणि कोडगा होत गेलो. आणि कोडगा होत गेलो. ओल आटत गेली, कोरडा कोरडा होत गेलो. ओल आटत गेली, कोरडा कोरडा होत गेलो.